आपल्या आश्रमात आणले तो त्याला रोज धर्म आणि विष्णू महिमाबद्दल सांगत असे हे ज्ञान गर्भात वाढणाऱ्या प्रल्हाद या पुत्रालाही प्राप्त झाले नंतर जेव्हा असुर राजाने ब्रह्मदेवाच्या वरदानाने तिने जग जिंकले तेव्हा राणी त्याच्याकडे ते आली तेथे प्रल्हादचा जन्म झाला प्रल्हाद बालवयातच आल्यानंतर विष्णूची पूजा करू लागला त्यामुळे संतप्त झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या गुरूंना बोलावून असे काही करण्यास सांगितले की त्यांनी विष्णूचे नामस्मरण करणे बंद केले गुरूंनी खूप प्रयत्न केले पण ते अयशस्वी झाले तेव्हा असुर राजाने आपल्या मुलाच्या हत्येचा आदेश दिला त्याला विष देण्यात आले त्याच्यावर तलवारीने हल्ला करण्यात आला विष पिणाऱ्यांसमोर सोडण्यात आले त्याला हत्तीच्या पायाखाली चिरडून टाकावेसे वाटले डोंगरावरून खाली फेकले गेले परंतु भगवंताच्या कृपेने प्रल्हादचा एकही केसही सुटला नाही तेव्हा हिरणकाशी पुणे आपली बहीण होलिकाला बोलावून प्रल्हादला घेऊन अग्नीत बसण्यास सांगितले जेणेकरून तो जळ राख होईल होलिकाला वरदान होते की जोपर्यंत ती एखाद्या सद्गुणी माणसाला इजा करण्याचा विचार करत नाही तोपर्यंत तिला अग्नीने कधीही इजा होणार नाही आपल्या भावाच्या सल्ल्यानुसार आपल्या पुतण्या प्रल्हादला आपल्या मांडीवर घेऊन अग्नीत बसली त्याला इजा करण्याच्या प्रयत्नात होलिकाने स्वतःला जाळून राग केले आणि प्रल्हाद हसत हसत अग्नीतून बाहेर आला त्यासाठी हवे असल्यास मार्ग वर्षाचे वाईट अनुभव आणि अपयश एका कागदावर लिहून अग्निला अर्पण करा होळीच्या दहनात तुमच्या मनातील नकारात्मक भावनांना तोंड द्या तरच सकारात्मक विचारांनी पुढे तुम्ही देवाच्या कृपेला प्राप्त व्हाल मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अल्टिमेट टॉक्स मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद